इचलकरंजीत पुराचं पाणी नागरी वस्तीकडे, स्मशानभूमीत पाणी शिरल्यानं अंत्यविधी बंद, पाणी पातळी चौसष्ट फुटावर. इचलकरंजी येथील पंचगंगेच्या पातळीत वाढ होत असून आज दुपारी तीन वाजता पाणी पातळी चौसष्ट फुटावर पोहोचली आहे. स्मशानभूमीमध्ये पाणी शिरल्यानं नदी घाटावर अंत्यविधी करण्याचे बंद करण्यात आलं आहे. वरद विनायक मंदिर, रेणुका मंदिरामध्ये पुराचं पाणी शिरल्यानं प्रशासनाने नदीकाठी जाणारा रस्ता बंद केला, तर पुराचे पाणी नागरी वस्तीकडे वळू लागलं आहे. पूर पाहण्यासाठी येणाऱ्या तरुणाईच्या हुल्लडबाजीला आवर घालणं सुरक्षा रक्षकांना अवघड बनलं असून घाटावर पोलीस बंदोबस्त ठेवण्याची गरज निर्माण झाली आहे.
इचलकरंजी शहर परिसरात गेल्या आठवड्यापासून पावसानं जोर धरला आहे. सोमवारी काही काळ पावसानं उघडीप दिली, परंतु दुपारी पावसानं शहराला झोडपून काढलं. शहरासह धरण क्षेत्रात सुरू असलेल्या धुवाधार पावसामुळे पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ होत असून इचलकरंजी येथील पाणी पातळी चौसष्ट फुटावर पोहोचली होती. त्यामुळे पुराचं पाणी स्मशानभूमीमध्ये शिरल्यानं नदीकाठावर होणारे अंत्यसंस्कार बंद करण्यात आले. सदरचे अंत्यसंस्कार शहापूर येथील स्मशानभूमीमध्ये सुरू करण्यात आल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आलं. पुराच्या पाण्यानं नदीपात्र सोडले सोडल्याने पुराचं पाणी हे शेतातून लक्ष्मी मंदिरापर्यंत पसरल्याचं दिसत आहे. तर कालपासूनच वरदविनायकच्या मंदिरामध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली होती. आज रेणुका मंदिरामध्येही पाणी शिरल्याने प्रशासनानं मंदिराकडे जाण्याचा मार्ग बॅरिकेड्स लावून बंद केला आहे. काही हुल्लडबाज तरुण बॅरिकेडची तोडफोड करून पुराचं पाणी पाहण्यासाठी गर्दी करताना दिसत आहेत. पूर पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांनी जीव धोक्यात घालून सेल्फी काढण्याचा प्रयत्न करू नये, बॅरिकेड्स ओलांडून पुढे जाऊ नये, पाण्याच्या प्रवाहामध्ये पोहण्याचा धाडस करू नये, सुरक्षा रक्षक पोलिसांनी केलेल्या सूचनांचं पालन करावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं, असं आपत्ती व्यवस्थापन पथकाचे प्रमुख संजय कांबळे यांनी सांगितलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.